नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मिणचे इथं सलीम जमादार फाउंडेशनतर्फे लहान मुलांसाठी व्यवहाराची माहिती व्हावी यासाठी मिणचे ग्रामपंचायत चौक इथं बाजार कट्ट्याचे आयोजन केले होते. त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच लहान मुलांनी आणलेल्या वस्तू विकताना त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला व लहान मुलांच्याकडून वस्तू विकत घेताना गावकरीही अगदी खुश होते. अनेक मान्यवर गावकऱ्यांनी त्यांच्याकडून वस्तू खरेदी करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमासाठी आदर्श उद्योग समूहाचे दत्तात्रय घुगरे, वारणा सहकारी बँक संचालिका महानंदा घुगरे, माजी सरपंच संजय देसाई, मनोहर परीट, सरपंच रंजना अशोक जाधव, महादेव परीट, ग्रामपंचायत सदस्य नलिनी जाधव, ग्रामपंचायत सदस्या शाकिरा मुजावर, ग्रामपंचायत सदस्या बाबूराव नलवडे, वसंत हांकरे, बजरंग माने, शंकर जासूद, प्रवीण वाकसे, प्रकाश लोकरे, भगवान लोकरे, पोपटराव वाकसे, अशोक नाईक, सर्जेराव वाकसे, बाबूराव परीट, बाळासो भोसले, अभिजित हंकारे, नितीन वाडकर, झाकीर जमादार, भरत परीट, नदीम मोमीन, नितीन कदम, बेटी जाधव, सचिन कांबळे, राजू घाटगे, पी एस घाटगे, नवनाथ वाडकर, विश्वास घाटगे, शंकर वाकसे, अभिजित घाटगे, गुडा गावडे, रोहित वाडकर, सौरभ वाकसे, रवी नाईक, साबीर मोमीन, रवी हांकरे, अजित परीट, सलीम जमादार, ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळ व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महिलांची संख्याही लक्षणीय होती. तसेच अनेक गावकऱ्यांनी गावामध्ये आठवडे बाजार सुरू व्हावा अशी इच्छा व्यक्त केली आहे.